साई साई मंदिर. आता आपण साई मंदिरात चाललो आहे साईचं दर्शन घ्यायला. मस्त मस्तपैकी समुद्रावर ते बसलेलं आहे साई मंदिर. छान एकदम माडाचे झाडं वगैरे दिसतात मंदिरामध्ये. साई मंदिर तांबर्डे उत्तरवाडा, समुद्र किनाऱ्यावर मस्तपैकी बसलेलं आहे छानपैकी मस्तपैकी.
देवळावर मार, देवळावर मग कळस बिळस सगळा येईल.
हा बघा साई मंदिर आपलं तांबडे गावातले उत्तरवाडा साई मंदिर खूप छानपैकी एकदम समुद्रावर बसलेलं आहे. हे पाण्याची पाणी पिण्यासाठी पाणपोई आहे. आता आपण मंदिरात पोचूया. आलेलो आहे साईबाबा मंदिर तांबर्डे, तांबडे गावातील साई मंदिर. खूप छानपैकी ता तांबडे गावातील साई मंदिर. साई मंदिर, साईबाबा श्री सच्चिदानंद श्री सद्गुरू साईनाथ महाराज की जय. छानपैकी समु समुद्राच्या एकदा बाजूलाच हे साई मंदिर आहे. आम्ही लोक मी येतो कधी कधी पंधरा दोन दोन महिने कधी कधी माझे इथे राऊंड असतो या मंदिरामध्ये. मस्त वाटतं मला बसायला इथे. छानपैकी दहा पंधरा मिनटं इथे मी बसतो साई मंदिरामध्ये. खूप छान आहे एकदम. आता रमेश काका इथे बसलेले आहेत, मालक साई मंदिराचे. काका, हे किती व तुमच्या मनात कधी संकल् संकल्पना आली?
हे ना संकल्पना आली बारा पाच एकोणीसशे नव्वदला स्थापना केली.
बारा पाचला
हा, बारा पाच भूमिपूजन हा आणि हे मूर्ती स्थापना, प्रतिष्ठापना
मूर्ती स्थापना प्रतिष्ठापना
बारा पाच एकोणीसशे नव्वद.
नव्वद एकोणीसशे नव्वद.
हा, हे एन ए प्लॉट केला. हा, एन ए प्लॉट करून हे मंदिर बनवलेलं.
म्हणजे इना तुमच्या मनात इच्छाच होती.
हा, मग आता काय आलं, धाकटा मुलगा माझा सागर ना, तो वाडिया हॉस्पिटल मुंबई, हा अतिदक्षता विभागात होता.
हां. वाडिया हॉस्पिटल. अतिदक्षता.
हा, आणि गॅ जगण्याची गॅरंटी नव्हती.
हं.
ते काचेचं भांडं असतं बघा, माशांना कसं ठेवतात तसं त्याला ठेवलं होतं.
हां, हां. होय, होय. हं.
ते डॉक्टर काय म्हणाले, डीन हॉस्पिटलचे डीन म्हणाले, संजय साहेब मी पत्रकारच आहे ना पूर्वीपासून,
हं.
जगण्याची आशा नाही,
आशा नाही.
त्याच्यामुळे तुम्ही जर ईश्वराला मानत असाल हा तर तुम्ही हे बघा, आमच्या या ऑफिसमध्ये डॉक्टरांचा ते रूम होता, डॉक्टर लोकांचा, फक्त डॉक्टर.
मानत असेल, बरोबर. हं. हं. डॉ डॉक्टर लोकांचा.
हा तर तिथे ना येशू ख्रिस्तांचा फोटो होता.
येशू ख्रिस्ताचा.
हा तिथे एक फोटो दीप लावलेला होता चोवीस तास बत्ती.
हं. चोवीस तास होते.
हा त्याच्यानंतर साईबाबांचा फोटो लावलेला होता.
साईबाबांचा.
हा आणि डॉक्टर आंबेडकरांचा फोटो लावलेला होता.
आंबेडकरांचा.
तर मला ते म्हणाले, हे बघा, हे दोन आहे ते महापुरुष आहेत, हा युगायुगाने ज्यांनी काहीतरी आयुष्यात केलं आहे, तुम्हाला कोण ह्याच्यातला पाहिजे तो बघा आणि त्याला त्याची आराधना करा, त्याची प्रार्थना करा.
महापुरुष आहेत, बरोबर. केलं आहे. आराधना करा, प्रार्थना करा.
आम्ही मान डॉक्टर असलो तरी मनुष्य आहोत, गॅरंटी नाही देता येत.
हं.
कारण तो अतिदक्षता विभागामध्ये आणि हे बघा, त्याला ऑक्सिजन कसं याला पाण्यात मिसळून दिलं जातं, हे मोडतात सगळं पाण्यात मिसळून त्याला ऑक्सिजन देतात, ही स्थिती होती.
हं. हं, हं. हं.
तो दीड महिन्याचा होता.
दीड महिन्याचा.
<laughs> तर ते म्हणाले, जर तुमची ईश्वरावर श्रद्धा असेल तर तुम्हाला ते वाचवतील.
अरे. हं.
आता कोण काय ते तुम्ही बघा. रात्री बारा वाजेपर्यंत, आज रात्री बारा वाजेपर्यंत त्याची मुदत आहे.
हं.
नंतर आमच्या डॉक्टरी अंदाजानुसार
अंदाजानुसार.
तर आम्ही त्याचं तीन वेळा रक्त काढलेलं आहे शरीरातलं.
शरीरात तीन वेळा.
शरीरातलं तीन वेळा रक्त काढून ते त्या मशीनमध्ये घालून अभिसरण ते केलं, शुद्ध करून पुन्हा शरीरात सोडलेलं आहे.
हं. बरोबर.
ऐकला म्हणजे ती मशीन आहे ना, ती वाडी हॉस्पिटल केम हॉस्पिटलला आहे.
हं. केम हॉस्पिटल.
हा हृदयविकाराची, तिथून त्यांनी तिथे रक्त सगळं काढून पिशवीमध्ये भरून सील करून नेलं.
हं. सील करून.
हा आणि तिथे मशीनमध्ये शुद्ध करून तिथे आणले. मुंबई शहरामध्ये एकमेव हे हॉस्पिटल केम, तिथेच ही हृदयविकार म्हणजे हृदयाची रक्ताभिसरण करण्याची मशीन ऐका, ते गव्हर्नमेंटचं आहे ते.
हं. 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 होय. गव्हर्नमेंट आहे.
हा तर तिथे त्याने आणून भरलं ते शरीरामध्ये आणि म्हणाले आज जगला ते बारा वाजेपर्यंत रात्री, नंतर गॅरंटी नाही.
काय?
आणि मग त्यावेळेला त्यांनी सांगितल्यानंतर मी काय केलं, त्यावेळेला आपल्या महाराष्ट्र सरकारचे आरोग्यमंत्री भाईसाहेब सावंत होते, ते आपल्या सावंतवाडीचे होते.
हं. भाईसाहेब सावंत. सावंतवाडी.
त्यांना मी भेटलो जाऊन.
हं.
मग ते लाल दिव्याची गाडी घेऊन हॉस्पिटलला आले.
काय म्हणताय?
हा हा बघा केवढं भाग्य ते माझं आणि बाबांची कृपा.
भाग्य. बाबांची.
वाडी हॉस्पिटलला ते आले, हॉर्न वाजवी.
हं. हॉर्न वाजले.
हा मग ते पुरा स्टाफ हॉस्पिटलचा बाहेर आला मैदानामध्ये, तुमच्या ह्याच्यामध्ये तुमचा हॉस्पिटलचा गेट तिथे आले आणि त्यांनी फटाके फोडले.
पुरा स्टाफ. हं. गेट. काय म्हणताय?
आरोग्य मंत्र्याची गाडी म्हणाले आमच्या आयुष्यात आणि वाडी हॉस्पिटलच्या इतिहासात पहिल्यांदाच आली.
हं. पहिल्यांदाच झालं. हं.
आणि त्यांनी असे उद्गार काढले की म्हणाले मुंबईला एवढे सगळे पत्रकार आहेत, पण आरोग्य मंत्र्याला आणण्याची कोणती ताकद नव्हती, ते काम कोकण सम्राटने केलं.
हं. ताकद नव्हती. कोकण सम्राटने केलं.
<laughs> आणि मग त्यांनी दिवाळी उत्सव साजरा केला फटाके फोडून आणि मिठाई वाटली सगळ्यांना.
फटाके फोडले. मिठाई वाटली.
आणि ते मग डॉक्टर म्हणाले, आरोग्यमंत्री डॉक्टरांना की म्हणाले, हा कोकण सम्राट आहे, कोकणातला माझ्या
हं. हं. हं.
त्याच्या मुलाला तितकं काय करता येईल तुमच्या आयुर्वेदिक शास्त्रामध्ये, आरोग्य म्हणजे ह्या शरीरशास्त्रामध्ये डॉक्टर या नात्याने, ते एम डी होते, Doctor M B B S M D होते, London diploma.
हं. हं. शरीरशास्त्र. हं. हं. हं.
तर ते म्हणाले, सर, आरोग्यमंत्र्यांना म्हणाले, सर गॅरंटी का
गॅरंटी.
मुलाची, पण आम्ही प्रयत्न करतो आहोत, यश देणं त्यांना आम्ही मगाशीच बोललो देवाधीन आहे.
देवा. हं. देवाची.
आणि ते नंतर निघून गेले. ते मी मिठाईवर वाटली सगळ्या लोकांना, स्टाफला आनंद झाला आणि ते जायला गेले.
हं.
माझ्या पाठीवर त्यांनी शाबासकी दिली आणि म्हणाले, काळजी करू नको, तुझा मुलगा चांगला आहे. दुसऱ्या दिवशी रात्री बाराच्या नंतर ऐकलात, तो मुलगा हालचाल करायला लागला.
हं. हां.
ते ते पाण्याचं भांड असतं बघा, त्याच्यात त्याला ठेवला होता ना, तो हालचाल करायला लागला, म्हणजे तो जगला.
पाहण्यास वाटतं. हं. जग.
मग डॉक्टरांनी सकाळी जेव्हा ते व्हिजिटला आले तेव्हा ते मला म्हणाले, आम्ही तिथेच होतो नवरा बायको, तर ते म्हणाले की अरे तुम्ही कोणाची प्रार्थना केलं ते आम्हाला सांगा.
व्हिजिटला आले. हां. हं.
डॉक्टर आंबेडकर होते, येशू ख्रिस्त होते आणि साईबाबांचा फोटो होता.
हं. साईबाबांचा.
हा, तर मी म्हणालो साईबाबांना मी विनंती केली, पण मला साईबाबांच्या विषयी कसली ज्ञात माहिती नव्हती.
हं. हं.
एकच माहिती होतं साईबाबा, बाकी त्यांच्याविषयी काही माहिती नाही.
साईबाबा.
ते शिर्डीला आहे, शिर्डीचे ते अधिष्ठान त्यांचं आहे, हे मला काही माहिती नव्हतं.
हं.
ऐकला. नंतर मी मनातल्या मनात प्रार्थना करताना म्हणालो होतो की जर मुलगा जगला तर मी छोटं का होईना मंदिर उभं करीन बाबा तुमचं.
हं.
आणि म्हणून हे प्रत्यक्षात संकल्प पुरा झाला.
मंदिर उभं झालं. हं.
हे बारा पाच एकोणीसशे नव्वद.
नव्वद. साधारण आता किती वर्ष झाली?
हा, आता जवळजवळ हे तेहतीस रनिंग आहे
आत्ता छत्तीस रनिंग. म्हणजे साईबाबा पावले.
पावले. आणि तो मुलगा दीड वर्षांचा मुलगा वाचला आणि त्याला आता तीन मुलं आहेत.
हं. हं.
त्याची मोठी मुलगी सातवीत आहे, दुसरी मुलगी बघा तिसरीत आहे, आणि लास्ट तो पोरगा आहे तो दुसरीत आहे.
मग. हं. हं.
ही त्यांची करणी आहे, त्यांची लीला आहे.
बरोबर.
तिथपासून आतापर्यंत म्हणजे सुधीर कोंबुर्लेकर, सुरेश कोंबुर्लेकर माहिती आहे तुम्हाला ना, त्यांची आई ऐकला अं, सुगंधा नारायण कोंबुर्लेकर, सौभाग्यवती सुगंधा नारायण कोंबुर्लेकर, हिची सोन्याची अंगठी आंघोळ करताना पडली.
हं. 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 कुंभला. हं.
ती माडामध्ये बघा, माडामध्ये ती झावळं लावतात आणि आंघोळ करायची, बाथरूम तेव्हा नव्हता तेव्हा.
हां. न होतं.
आणि ती सटकली, साबण लावला अंगाला आणि ती सटकली. आणि तिका तिला काय मिळालं नाही. दोन तीन दिवस तिने काय केलं, बैरी लावली चक्क.
हं.
असं ते असं बनवलं होतं ना झापांचं, तिथे त्यांनी पैरी लावली आणि ती वाळू चाळली.
हं, हं. पूर्ण चाळून घेतले बघ.
हा, भोकरगाव चाळून घेतली, पण नाही ती अंगठी सापडली नाही.
हं. सापडली नाही.
मग ती एक गुरुवार होता, त्या गुरुवारी ती इथे आली साई मंदिरात आणि तिने प्रार्थना केली.
साई मंदिर.
आम्हाला काय माहिती नव्हतं त्याविषयी.
हं.
नंतर ती महिन्याने जवळजवळ आली परत वापस, आणि गुरुवारच होता.
हं. गुरुवारच होता.
हा, ती प्रसाद घेऊन आली. बाबाने एक ड्रेस आणला, एकशे एक रुपये आणले, नारळ आणला आणि प्रसाद आणला आणि म्हणाली माझा नवस फेडायचा.
हं. हं.
मी म्हटलं कसलं नवस? तर ती मला म्हणाली माझी अंगठी सोन्याची हरवली होती, एक दीड महिना झाला सापडत नव्हती, असा असा मी प्रयत्न केला मग असे सांगितल्याप्रमाणे, पण ती सापडली, तिथेच सापडली.
हां. प्रयत्न केला. सापडली.
इकडची ती वाळू तिथे गोळा करून चाळली होती ना, तिथे ती अंगठी सापडली, सोन्याची अर्ध्या तोळ्याची अंगठी बघा.
हं. अर्ध्या तोळ्याची.
मग हा एक अनुभव.
अनुभव म्हणजे
अशा प्रकारे लोकांना आतापर्यंत कोणाचे लग्न जुळत नाही, कोणाला नोकऱ्या मिळत नाही, कोणाचे घटस्फोट होतात.
हं. हं.
तर गेल्या तेहतीस वर्षामध्ये अनेक जणांना बाबांनी आपला दाखवलं.
चमत्कार दाखवलेला आहे. चमत्कार दाखवला.
हा, चमत्कार दाखवला. आणि आतापर्यंत पांडुरंग शास्त्री आठवले,
हं.
सनातन ग्रुप आणि वामनराव पैंचे ग्रुप हे सगळे येऊन इथे कार्यक्रम करून जातात.
हं. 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 छान आहे.
आणि ते स्वतः बोलले, पांडुरंग शास्त्री आठवल्यांचा ग्रुप आला होता ना, तो रायगडचा होता, रायगड अलिबाग.
रायगडचा होता. हं.
ते इथे बसले, प्रवचन केलं आणि म्हणाले आम्ही शिर्डीला दरवर्षी जातो, तर शिर्डीला बसल्यानंतर जी आम्हाला अनुभूती होते ती आम्हाला इथे बसून होते.
हं. जातो. हं. अच्छा.
हे त्यांच्या उद्गारात, माझे नाही. असं सनातनचा ग्रुप आला होता.
खूप छान. हं.
सनातनने पण सांगितलं की इथे बाबा आहे ऐका ना.
बाबा आहे.
तर नंतर वामनराव पैकांचा ग्रुप, वामनराव माडे हे ना पै आपले त्यांचा स कर्नाटकचा ग्रुप आला होता, बेळगाव कर्नाटक.
बेळगाव.
ते मागे आले होते बा बांधकर, हा, ते शंकर बांधकर आले होते बघा, पांडुरंगाच्या देवळात त्यांनी प्रवचन केलं.
छान. हं. हां, हां, हां. माहिती आहे, माहिती आहे.
हा, ते तिथे ग्रुप घेऊन आले होते आणि त्यांनी जबरदस्त शायरी पद्धत कार्यक्रम सादर केला.
बरोबर. नाही, इथे आल्यावर मस्त एकदम छान वाटतं.
हा, आणि ते म्हणाले अरे बापरे माझ्या, त्यांचा जो ग्रुप आला होता ना ते कर्नाटकचे ब्राह्मण लोक होते.
ब्राह्मण लोकं.
हा, ब्राह्मण लोक होते. आणि ती गाणारी होती ना ती ब्राह्मण बाई होती, खूप जबरदस्त.
हं. जबरदस्त एकदम.
म्हणजे तुम्हाला सांगतो, अजित कडकडे कसा गातो तशी गाय.
हां, एकदम सुरामध्ये.
हा, भारी.
जबरदस्त.
तेव्हा तिथे तुमचे चोपडेकर मंडळीवर ते गुरुचे भाऊ मोठे ते इथे आले होते बरेच.
हां, हां.
पुन्हा चोपडेकर पेंटराची बायको आणि हे तुमचे जुने आपले इकडचे कोंडे गुरुजी, द्वारकर गुरुजी, पामू गुरुजी, सगळे ग्रुप आले होते.
हं. हं, हं. हं. हं.
समाधान झालं त्यांना तो कार्यक्रम बघून.
कार्यक्रम.
अशा प्रकारे.
आतापर्यंत त्यांची आम्ही सेवा करतो, ते पावन करून घेतात.
हं.
आणि इथे कोणी आलं नाही काय बोललं तर ते आम्हाला नंतर ज्ञात होतं ऐकला तर ते आपली सेवा चाकरी करून घेतात.
नंतर नाही बरोबर.
आता ही सुधारणा केली.
सुधारणा केली.
ते कसं झालं होतं,
हा उत्सव कधी असतो साधारण?
हा अक्षय तृतीयेला साई भंडारा उत्सव अक्षय तृतीयेला असतो प्रत्येक वर्षी, असं गेली बत्तीस वर्ष आणि यंदाचं तेहतीसावं पूर्ण आलं.
प्रत्येक वर्षी. गेली बत्तीस वर्ष पूर्ण झालं.
ऐकला, अक्षय तृतीया कधी एप्रिलमध्ये येते तर कधी मे मध्ये येते.
हं. मे मध्ये येते.
हा, पण त्या अक्षय तृतीयेला साईंचा भंडारा होतो, खूप लोक येतात, तीर्थप्रसाद महाप्रसादाचा आस्वाद घेतात आणि आमच्या या कार्यक्रमाला शोभा आणतात.
भंडारा होतो. आस्वाद घेतात. रात्री का भजने वगैरे असतात? साईंची भजने असते रात्री.
साईंची भजनं होतात.
भजनं होतात.
साईंचे भजन जे करतात ते येऊन ते काय बिदागी घेत नाही, नाही घेत, ते फक्त प्रवास खर्च घेतात, कारण त्यांची गाडी असतात ना.
हं. नाही घेत. प्रवास खर्च घेतात. म्हणजे बाहेर बाहेरून येतात भजन मंडळी, बाहेरून बाहेरून येतात.
हां, ते फक्त म्हणाले आम्हाला गाडी खर्च द्या, बाकी आम्हाला बिदागी बाबांची नको, आम्ही त्यांची सेवा करतो.
हं. नको.
असं गेली बत्तीस वर्ष.
बत्तीस वर्ष चालू आहे.
आणि आता ही आमची सुधारणा केली बाबा.
सुधारणा केलेली.
आता रस्ता आला ही बाबांची कृपा. ह्या ठिकाणी गेल्या वर्षी समुद्राचं अतिक्रमण झालं आणि जवळजवळ बारा ते चौदा फूट समुद्राने दरी पाडली होती.
बाबांची कृपा. अतिक्रमण. दरी पडली. हा हा पाहिलं पाहिलं मी पाहिलं.
पाहिलात ना, अर्धा अर्धा रस्ता होऊन गेला होता.
अर्धा.
तदनंतर मी संपूर्ण पेपरना, दैनिक पेपरना बातम्या दिल्या, टीव्हीला बातमी लावली होती ही घटनेची सगळी.
हं. हं. घटनेचे.
आणि नारायण राणे खासदार यांना दिल्लीत कळवलं होतं, तो माझा मित्र आहे, तो त्यांना कळवलं होतं अशी अशी घटना घडली आहे.
हं. हां हां.
मी कोकण सम्राट संपादक बोलतो आहे, तांबळडेगवरून रमेश आणि साईंचं बाजूला मंदिर आहे आणि समुद्राचं अतिक्रमण मंदिरापर्यंत जाण्याची शक्यता आहे.
हं. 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 हं.
मग त्यांनी नितेश राणे आमदार ह्याला पाठवलं आणि तो चतुर्थीच्या अगोदर बघून गेला आणि चतुर्थीच्या नंतर पंचवीस लाखाचे काळे दगड टाकले बाबा आणि बंधारा बांधून दिला.
हं. पाठव. हं. हं. पंचवीस लाख.
आणि ते म्हणाले की जर मी हे अर्ज केला असता मंत्रालयात जाऊन आमदार या नात्याने तर निदान सहा महिने वर्ष तरी लागलं असतं मंजूर व्हायला, पण त्याने आपल्या फंडातून तात्काळ केली.
हं. हं. मंजूर व्हायला. तात्काळ.
तात्काळ बाबांचीच कृपा आहे
बाबांची कृपा आहे.
असं आम्ही मानतो बाबा.
छान मस्त आहे की काका, धन्यवाद. हा मस्त आहे बघा, पाठीमागे व्यवस्थित घाट आहे, समुद्र व्यवस्थित.
बघा ते समुद्र समुद्र
आणि कुठे म्हणताय तुम्ही धोंडे?
रस्त्याचं पण घ्या.
धोंडे इथे टाकले ना त्या साईडला दगड.
हा, हे बघा, हे बघा खाली दगड आहे. तुम्ही जाऊन तिथं बघितलं तर इथून इथून सुरुवात केली तिथपर्यंत गेल्या ते खाली दगड टाकले. जसे दादरला गिरगाव चौपाटी, दादर चौपाटीला टाकले तसे पासून आतापर्यंत समुद्राचं अतिक्रमण थांबलं.
गिरगावला. चला काका, मग चाललो.
हा, अत्यंत आवाज
हा चला.
तुम्हाला यश प्राप्त होऊ दे, मनोकामना पूर्ण होऊ दे.
हा हा. तांबडे समुद्र मस्तपैकी. तर आपण साई मंदिरातून <clears throat> काकाशी बोलून आलो आता बाहेर. हे बघा, काय धोंडे म्हणतायत ना काका. हे ते पूर्ण समुद्रावर टाकलेले आहेत. धूप. तांबड एक समुद्र आहे मस्तपैकी, छानपैकी. साई मंदिरात आपण गेलो होतो काकांशी. तांबड एक समुद्र आहे मस्तपैकी, छान दाखवतो, जवळून दाखवतो. तांबड एक समुद्र, आपला तांबड एक समुद्र आहे मस्तपैकी. तांबड एक समुद्र. किनाऱ्यावरती बोटी लागल्या आहेत, पाती आहेत पाती किनाऱ्यावर. हा आपला समुद्र आहे मस्तपैकी. आंघोळ करायला खूप छान आहे.